या पटापट. हम्म हे डबे टमाटर कशाला ठेवले माझ्याकडे?
वरून भात आहे त्याच्यात.
हो का?
हम्म.
यात टाका शेवग्याची भाजी जराशी.
घ्या ना, हे डब्बाच घेऊन घ्या ना मला.
इथलं मोठा हम्म रसा काढून घ्या यातला.
घ्या. बस, रस्ता नाही पाहिजे मला, झालं. हम्म.
टाकूयात पोळी मग.
हम्म.
चला या पटापट. चांगली झाली का? हो, गोडली गोडली आहे.
तिखट नाही आहे पण छान आहे.
हम्म. शेंगदाणे लावले त्याला. हं?
हम्म.
या पटापट लाईव्ह मध्ये. जेवण झालं का सर्वांचं? चला पटापट लाईव्ह मध्ये या. आणि आज कशाची भाजी आहे? आजची भाजी मटकीची डाळ आहे आणि शेवग्याच्या शेंगा. या पटापट कमेंटमध्ये करा, कमेंट करा आणि कोण आहे ते सांगा. कमेंटमध्ये प्रश्न करा. मूळ असते लोकांचं. शाबास. फोन वाजला कोणतरी, म्हटलं असेल जेवायला गेले आता आतमध्ये. प्लीज नाव सांगा तुमचं आणि पटापट या शेवग्याची शेंग खायसाठी. हां हां, मस्त झालं शेंगा.
हम्म.
कमेंट करा पटापट प्लीज. जेवण झालं का सर्वांचं? दुपारचं जेवण झालं का सर्वांचं? कमेंटमध्ये सांगा. आणि कोणी कशाची भाजी खाल्लेली आहे ते पण सांगा. निर्मळ बोलले म्हणते तुझ्यासाठी आणला म्हणून डबा.
हम्म.
मी बोलले नाही मगाशी म्हणून.
प्लीज कमेंट करा पटापट. चला या लाईव्हमध्ये पटापट या. हिवाळ्यामध्ये शेवग्याच्या शेंगा खाण्याचे खूप फायदे आहेत. गुडघ्यांचे जे आजार असतात ना ते पण चांगले होतात. मॅडम भाकर घ्या ना, एवढी नाही पाहिजे ना, खूप होते ते. पोळी भरपूर आणली आज मी. आणि गुडघ्याचे आजार होत नाही. आणखी काय प्रॉब्लेम आहे, केस पण क गळत नाही. आणि थंडीमुळे लहान मुलाच्या शरीरातील उष्णता कमी होते ना, ते लहान मुलांना चारणे पण खूप छान आहे. आणि गरोदर बायानं खाल्ले ना तर त्यांच्यासाठी पण खूप फायदेमंद आहे. आणि तुम्हाला तर काही माहिती असेल तर मला सांगा. मला तर काही जास्त माहिती नाही. एवढं माहिती आहे की हिवाळ्यात शेवग्याच्या शेंगा खायला पाहिजे.
नहीं, कल बातें बातें में भूल गई थी ना, इसीलिए पूछा। दादा कुछ बोलते नहीं है और बोलते तो जो भी परोस दो चुपचाप बस खा लेते हैं।
प्लीज कमेंट करा पटापट.
वो ऐसा कैसे करते हैं, कुछ समझ नहीं आता। जाओ सबको बुला लाओ, खाना ठंडा हो रहा है।
चलो खाना खाते हैं.
अन्नपूर्णा सदा पूर्णे शंकरा प्रणवल्लभे ज्ञान वैराग्य।
मॅडमचा फोन वाजत आहे. उचला. कोण आहे?
नंतर करेन मी कॉल बॅक.
मॅम आला नाही?
कोणत्या?
येतो ना?
माहिती नाही, आलं नाही वाटते.
दिसलंच ना मुलगी?
ती पण नाही दिसली. ती तर आफ्टरनून बॅचची वाटते की मॉर्निंग बॅचची.
सकाळच्या सकाळच्या बॅचची आहे ती. तुला पटापट लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये नाव सांगा तुमचं पटापट. सर्वजण लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. या जेवायला. तुम्ही जेवण करत आहे का मला सांगा आधी.
हॅलो हॅलो,
कमेंट करा.
मी तुम्हाला थोड्या वेळाने सांगितलं चालेल का? लंच टाईम आहे आता सध्या.
जेवण करू द्या म्हणा आधी.
हां, मी जेवण झालं की सांगते.
जेवण पण नाही करू देत बिचारे लोक. बिचारे लोक नाही, बिचाऱ्या मॅडमला लोक जेवण पण नाही करू देत. जेवण करता करता फोन येतात.
सिर्फ दो मिनट लेट हो गई और उसकी वजह से आज हुआ मेरा बहुत ही बड़ा नुकसान। कल होने वाली थी मेरी बहन की शादी और आज मुझे पता चला कि उन्होंने एक नया फंक्शन रखा है जिसके लिए मुझे
आणि छोट्या छोट्या गोष्टी विचारतात पॅरेंट्स. मॅम, आमचा मुलगा आला का, मुलगी आली का, प्रेझेंटी केली का, वगैरे वगैरे. सांगा आता, प्रेझेंटी केली तर त्यांना घरी मेसेज जातेच ना. ते विचारायचं काही कारण आहे का? नाही. विचारतात, त्यांचे बरं म्हणा, काळजी असते त्यांना मुलांची. मुगाची डाळ चांगली झाली.
हम्म.
प्लीज कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. कमेंट बॉक्स बंद आहे की काय मला माहिती नाही, म्हणून तुम्हाला विचारत आहे. कमेंट जर केली ना तुम्ही तर मग मला माहीत पडेल की सुरू आहे की नाही. कोणीतरी एक जण कमेंट करा, कारण की कदाचित कमेंट बॉक्स बंद असू शकते. बघ तुम्ही बंद आहे का? नाही, चालूच तर आहे. करा कमेंट. शाबास. शाबास म्हणजे धन्यवाद. <laughs> कमेंट केली नाही, कमेंट केलं.
काय म्हणतात?
मी म्हटलं कमेंट करून पहा, म्हणजे मला माहीत पडेल बॉक्स बंद आहे की काय. तर खरंच कमेंट केली तर दादानी. अं, काय नाव आहे? <clears throat> Bajirao दादा. सरनेम मला काही कळलं नाही. खाना खा रहे की? अच्छा, अं, मारवाडी आहे, गुजराती आहे वाटते. हाँ भैया जी, हम खाना खा रहे हैं, आइए खाना खाने के लिए. ये फल्ली की सब्जी खा रहे हैं हम आज. ये फल्ली को आपके इधर क्या कहते हैं, प्लीज़ कमेंट बॉक्स में बताइए, क्योंकि हमारे यहाँ मराठी में ये सब्जी को शेवगा बोलते हैं, तो आपके इधर क्या बोलते हैं
हॅलो.
कमेंट में बताइए प्लीज़.
हॅलो, हां बोला. गुड आफ्टरनून, बोला ना. हां.
अच्छा. हम्म. हा, बोला ना. कुठल्या सरांसोबत? काय झालंय? अरे पण काय झालंय सांगा तर. अरे बापरे! मग सरांना काय सांगायचं होतं तुम्हाला?
कार्तिक हाय.
अ, पण तुम्ही अकोला ब्रांचला कॉल केलाय, तुम्ही लातूर ब्रांचला कॉल करा ना.
हाय, हॅलो, कौन है कार्तिक?
आणि मोठे गावकर सरांसोबत आता तुमचं बोलणं होईलच असं काही हे नाही आहे. तुम्हाला काही हेल्प पाहिजे असेल तर मला सांगा, मी करू शकते तुम्हाला हेल्प.
मतलब नाम, पूरा नाम बताइए भैया जी. कार्तिक रीता शेवगा, हमारे भाषा में शेवगा.
हां.
अच्छा.
हां हां.
हाय रीता, हाय कार्तिक. कोण आहे?
अच्छा.
प्लीज पूर्ण नाव सांगा आणि गावाचं नाव सांगा.
हां हां.
प्लीज़ सब अपने गांव का नाम बताइए.
हां. हां.
खाने का टाइमिंग हमको आधा घंटा ही रहता है, इसलिए जल्दी जल्दी कमेंट कीजिए और गांव का नाम बताइए.
हां हां.
कार्तिक पाटील, पुणे. अच्छा, कार्तिक पाटील, पुणे. पुण्यावरून बोलत आहे कार्तिक. छान. बोल बाळा, बोल बाळा, जेवण झालं का कार्तिक?
तुम्ही आहे कुठे सध्या?
सॉरी, मी तुला बाळा म्हणत आहे कारण की मला तुझे एज माहीत नाही.
परभणीला आहे तुम्ही? बरं, रडू नका. एक एक मिनिट रडू नका तुम्ही. मी एक दोन मिनिटं थांबा, फक्त थांबा.
काय झालं बा?
मी एक मिनिट थांबा, मी सरांसोबत तुम तुमचं बोलणं करून देते. जाधव सर आहे आपल्या ब्रांचला कॅशियरमधून.
अ, हम अकोला अकोला से बोल रहे हैं भैया जी. हम अकोला से बोल रहे हैं भैया जी. हाँ कार्तिक भैया, तुमची उम्र काय आहे? वय काय आहे दादा? शाळा शिकत आहे की मॅरेज आहे? मॅरेज झालेलं आहे का? लग्न झालेलं आहे का? कमेंट करा, कमेंट करा पटापट. हम्म, कार्तिक लग्न नाही झाले. अच्छा, हो का बाळा, लग्न नाही झाले, काही हरकत नाही, तुझ्यासाठी आपण मुलगी बघू. माझ्या भावाच्या वयचा आहेस मग तू. हम पुना हडपसर से है. अच्छा, आप पुना हडपसर से है. बहुत अच्छे भैया जी, हम भी पुना में रहते थे पहिले. कोणाचा फोन होता?
एक कॉल आहे तो.
फेक कॉल आहे.
हम्म, पैसे मागतात लोक.
थांब.
हो का? शाबास.
काकू, या पोळ्या घेऊन जासाल तुम्ही.
पोळ्याचं काय करू मी? पोळ्या घरीच तर कोणी खाते सकाळच्या पोळ्या सांगा आता. कशाला आणल्या पोळ्या?
गाईला टाकून गाईला टाकून मी नाही म्हटलं तर मामाला, मामाने आणले, आता काय करतो?
पोळ्या कशाला आणल्या म्हणा? पोळ्या आमच्या जवळ तर भरपूर असतात.
माझ्याच तर.
राज ताजू नंबर, ताजू नंबर दे ना. आओ, तुझा नंबर दे ना. शाबास. दादा, माझा नंबरच नाही आहे, कारण की हा फोन माझा नाही आहे, हा फोन दाजीचा आहे, तुझ्या जावयाचा आहे दादा हा नंबर. म्हणून माझ्याकडे छोटा फोन आहे, एक हजारावाला डब्बा, त्याच्यातही बॅलेन्स नसते दोन दोन महिने. दाजी म्हणतात दोन दोन फोनात कसं टाकायचं बॅलेन्स, म्हणून. <clears throat> आपके काम करते हो, आपके काम करते हो. आता हे पकड़ने का हाथ में आ <laughs>
माशा मारता. स्पेशल ड्युटी मच्छर मारायची.
हमारे मामा है, फोन पे बात कर रहे हैं. हाँ, मग किती तेज असतात तर मग कुठं. हाँ, तो फिर भैया जी कमेंट कर पढ़ते हैं हम, कार्तिक भैया की कमेंट पढ़ते हैं. ताई मुली आ आल पापाच्या छान. हम्म, काय हो मॅडम, हे कमेंट वाचावं.
काय लिहिलेलं आहे?
हं, ब
ताई, मुली आई पप्पाच्या छान डॉटर असतात.
हां हं.
मी खूप रिस्पेक्ट करतो मुलींची. ओके.
अरे वा, छान छान, very good very good, good boy.
वा वा, व्हेरी good.
धन्यवाद. छान, मुलींची रिस्पेक्ट करायलाच पाहिजे, कारण की सर्व मुली आपल्या आई आणि बहिणी या या शब्दाला मानूनच चालायला पाहिजे आणि हेच आपले संस्कार आहेत महाराष्ट्रातले. आणि पुणे म्हणजे मराठी भाषेचं माहेरघर, बरोबर की नाही? बरोबर आहे ना भैया? मैं बराबर बोली ना? हं? हां, धन्यवाद दादा. मी हँडवॉश करून येते, दोन मिनटं कमेंट करा.
<laughs> हे पहा, हे किती छान आहे. बेबी सुनो, एक शायरी सुना सुनाओ ना.
हं, हं,
ओके, रुक. ओके. तेरी जुल्फे जैसे रात का अंधेरा, तेरी जुल्फे जैसे रात का अंधेरा, हो जा गज गजनी कर दे सवेरा.
हं. <laughs> बघितली का शायरी? किती छान बोलली आमच्या मॅडमनी. शायरी वाचली आता मोबाईलमधली. तेरी जुल्फे रात का अंधेरा, हो जा गजनी कर दे सवेरा. छान मॅडम, छान एकदम. आमच्या अं, काय म्हणतात सबस्क्रायबरला पण सर्वांना आवडलेली आहे.
प्लीज नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. सिस सिस्टर खाना हो गया क्या? नहीं, अभी मैं हैंड वॉश करके आई, क्योंकि अभी मैं दाल चावल है ना, ये बच गए थोड़े से, तो ये फिनिश कर रही, क्योंकि बड़ों का कहना है कि टिफ़िन पूरा फिनिश किया करो और ये बुरी बात है टिफ़िन आधा अधूरा छोड़ना, इसीलिए मैं टिफ़िन पूरा फिनिश कर रही. अगर ना करो तो घर पे जाके फिर जैसे हम बच्चों को डांटते हैं कि क्यों स्कूल में गए और टिफ़िन फिनिश क्यों नहीं किया, तो इसी प्रकार मेरी बेटी मेरे को डांटती है कि क्यों मम्मी टिफ़िन फिनिश क्यों नहीं किया, इसीलिए मैं टिफ़िन फिनिश कर रही. बरोबर. <laughs> छान आहे मॅडम तुमचा, खुश राहा आणि तुम्ही अँड मॅडम पण. अरे वा, <laughs> खुश राहा म्हणता तुम्ही बी मॅडम बी. धन्यवाद सर, धन्यवाद. <laughs> सर्वांना धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल आणि लाईक करा आणि रोज माझ्या लाईव्हला रात्री साडेनऊला प्रेझेंट राहा. रात्री साडेनऊला मी लाईव्ह घेत असते घरी, तर तिथं पण प्रेझेंट राहा रोज रात्री. आणि दोन वाजता ड्युटीवरती प्रे लाईव्ह घेत असते, कारण की आम्हाला अर्धा तासच वेळ मिळतो जेवायला, त्यामुळे त्या अर्धा तासामध्ये मी लाईव्ह जे काही दहा पंधरा मिनटं मिळतील त्याच्यामध्ये घेत असते. कार्तिक, मी पुणेला जॉब करतो ताई, एस बी आय बँकमध्ये. Wow, very good. कुठल्या बँकमध्ये? एस बी आय बँक कोण्या ठिकाणी आहे दादा ही बँक? एस बी आय बँकमध्ये कोण्या पोजवर आहे तुम्ही? पिंपरी, पिंपरीमध्ये. छान. क्लर्क आहे, अच्छा. अरे वा, चांगली पोज आहे. तुमच्यासाठी पटापट जेवत आहे मी. ओके, मिलेंगे शाम को. हाँ धन्यवाद, धन्यवाद सर, thanks, शुक्रिया कि आप शाम को आने वाले हैं. मैं आपकी राह देखूंगी साढ़े नौ बजे लाइव पर. ज मिलने के लिए ज़रूर आना, खाना खाने के लिए, क्योंकि मैं तो नौ बजे खाती हूँ, फिर भी आ जाना साढ़े नौ बजे, साथ में खाना खाएंगे लाइव पर.
हे बघितलं होतं.
<clears throat> ताई, माणुसकी सुरुवात छान असते लाईफमध्ये.
काय मॅडम हे कमेंट? हे हे कमेंट वाचा इकडं. माणुसकी आहे की माणसाची आहे? माणुसकी सर्वात छान आहे लाईफमध्ये.
ताई माणुसकी. हा.
है ना? हा दादा, बरोबर आहे तुमचं बोलणं. माणुसकीलाच मान असतो आणि माणसाची माणुसकीच दिसते. काय म्हटलं कमेंटमध्ये बघा.
हे बघा.
मी वाचते आता. मला तुझा आवाज ऐकायचा, कॉल करू का? रिचार्ज नाही केला, रिचार्ज करू का कॉल? मी मुकी आहे.
<laughs> दो कॉकरोच आए.
<laughs> ताई, आमच्या मॅडम खूप छान छान जोक बघत आहे मोबाईलमध्ये. रिचार्ज टाकल्यावरही फोन ऐकू शकत नाही, कारण की मुकी आहे म्हणते. पण रिचार्ज टाकून मागितला नाही. मॅडमला दाखवा तुमच्या. आमच्या मॅडमला पण चेहराच नाही. <laughs> सॉरी, जोक केला मी. मॅडमला मी तुम्हाला सांगितलं ना आधीच्या लाईव्हमध्ये की मॅडमचं आता काहीच दिवसामध्ये लग्न ठरणार आहे या उन्हाळ्यामध्ये. तर आपण मॅडमच्या लग्नामध्ये जाऊ आणि शॉर्ट व्हिडिओज, चांगले मोठे मोठे व्हिडिओज काढू मॅडमसोबत, हळदीचे, लग्नाचे, मेहंदीचे वगैरे वगैरे. तेव्हाच मॅडमला बघू, तोपर्यंत नाही. मॅडम खूप लाजाळू आहेत, खूप लाजाळू आहेत. किती वेळा म्हटलं मी या लाईव्हमध्ये, या लाईव्हमध्ये, पण काही ऐकत नाहीत. जेवण करतात, हसतात आणि जोक्स बघतात मोबाईलमधले आणि मला सांगतात वाचू वाचू, आणि मग मी हसते. <laughs> खूप स्माइली <laughs> भारी करता मॅडम. <laughs> धन्यवाद दादा. कशाची भारी स्माईल आहे, किती मोठे मोठे दात आहेत माझे बघा. ते ब्लॅकबोर्डवरचे चॉक असतात ना व्हाईट कलरचे, तसे दात आहेत माझे. काही भारी वगैरे काही नाही, फक्त मी एवढंच खरी की मी मनापासून हसते. ते समोरच्याला काही वाटो मग काही म्हणो कोणी, कसलं पण नाव ठेव, मला काही फरक पडत नाही. कारण की मी हसत राहते, कारण की हसल्याने आहे ना दुःख कमी होते आणि आपलं टेन्शन जे एवढं असते ना ते एवढं पण राहत नाही हसल्यामुळे, एकदम कमी होऊन जाते, फिनिश होते टेन्शन. रीता ताई सर्व मुळे वाटत नसतात. अच्छा अच्छा, वाईट नसतात, सर्व मुले वाईट नसतात. हा हे हा काय हो? काय मॅडम कमेंट वाचा.
सर्व मुलं वाईट नसतात.
हां हां बाय.
हा, बाय. बाय.
अरे सॉरी दादा, तुम्हाला राग आला. वाईट नसतात पण मॅडमचा चेहरा मी नाही दाखवू शकत ना.
<laughs> तुमचा चेहरा नाही दाखवला तर राग आला पा. उद्याच्या लाईव्हमध्ये बघू आपण चेहरा मॅडमचा. आणि ज्यांना पण बघायचं असेल ते माझ्या ब्लॉगमध्ये जाऊ शकतात गणपतीच्या, आणि त्याच्यामध्ये मॅडमचा चेहरा आहे. त्याच्यामध्ये पाच मॅडम आहेत, त्यातल्या कोणत्या मॅडम आहेत हे आवाजावरून तुम्ही ओळखू शकता.
हम्म.
हां, हे आमच्या मॅडम.
पहा पहा, सर्वात सुंदर दिसले त्या दिवशी.
निलेश अभ्यंकर, हाय ताई साहेब. अरे वा, धन्यवाद सर, धन्यवाद दादा. निलेश दादाच असे आहेत एक की मला ताई साहेब म्हणून बोलतात कधी पण लाईव्हमध्ये.
बाय.
धन्यवाद दादा. हो बाय. धन्यवाद दादा. निलेश भाऊ धन्यवाद. झालं का जेवण? निलेश भाऊ झालं का जेवण? सर्वजण लाईव्हला या पटापट. हो झाले. अच्छा, छान छान. माझे पण जेवण झाले दादा. आता सध्याच जेवली मी. मी मटकीची डाळ आणली होती आज, आणि आमच्या जे हॉस्टेल आहे ना मुलींचं, तिथून मेसवरून भाजी आणली होती शेवग्याच्या शेंगा मॅडमनी, तर ते पण खाल्ल्या. भरपूर जेवण झालं. लाईक डन केलं. हो, पण लिहून नाही आलं मला वरती. लाईक लाईक केलं तुम्ही पण लिहून नाही आलं. काही हरकत नाही. आणि निलेश दादा रात्री साडेनऊला सुद्धा लाईव्हला येत जा. निलेश दादा रात्री साडेनऊला सुद्धा लाईव्हला येत जा. बाजीराव, चलो सिस्टर हम भी चलते हैं हमारे ड्यूटे पर तीन बजे. हाँ सर, कोई बात नहीं, शाम को साढ़े नौ बजे ज़रूर मिलिएगा, क्योंकि हंसना चाहिए, खुश रहना चाहिए. और हम किसी मैम का चेहरा ज़बरदस्ती तो नहीं दिखा सकते, आपको तो पता है. तो किसी को पसंद रहता है, किसी को नहीं रहता, इसीलिए. हो.
देखू, टाईम भेटला तर नक्की येणार. टाईम भेटला तर नक्की. हां दादा, नक्की या टाईम भेटला तर. आणि चला बा, आता माझी पण ड्युटी संपलेली आहे, जेवणाची वेळ संपलेली आहे, कारण की आता मला बाहेर ड्युटीवरती जावं लागेल. चला तर मग रात्री साडेनऊला मात्र नक्की भेटू लाईव्हमध्ये. तर बाय. चला भेटू संध्याकाळी लाईव्हमध्ये, तोपर्यंत बाय. काळजी घ्या स्वतःची.